पनवेलमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेच्या वतीने पनवेल विधानसभा शहर कार्यकारिणी बेसिक व युवकांची जाहीर बैठक आयोजित करण्यात आली होती. ही बैठक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, पनवेल बस डेपोसमोर पार पडली. कार्यक्रमात राहुल सोनावले यांची रायगड जिल्हा प्रमुखपदी झालेल्या निवडीबद्दल सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी प्रकाश मोरे, सिद्धार्थ कासारे, राहुल सोनवणे, मोनिश गायकवाड, हिरामणदादा गायकवाड, सुशील महाडिक, सुशांत सकपाळ, शरद पाटील, पनवेल शहराध्यक्ष प्रवीण जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीचे अध्यक्षस्थान पनवेल विधानसभा अध्यक्ष विजयदादा गायकवाड यांनी भूषवले.
सर्वप्रथम आदर्श लाईव्ह न्यूजचे मी विशेष आभार मानतो. आज पनवेल विधानसभा अध्यक्ष विजय गायकवाड यांच्या सहकार्याने पनवेल विभागाची जी बैठक बोलावलेली आहे, त्या बैठकीमध्ये आदरणीय मुंबई प्रदेशचे अध्यक्ष सिद्धार्थ कासारे उपस्थित आहेत, आदरणीय माझे सर्व सहकारी उपस्थित आहेत. आपण बोलल्याप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अडुसष्टावा वर्धापन दिन हा सोहळा महाड या क्रांतीभूमीवर शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरा होणार आहे. आणि त्याबाबत आंबेडकरी जनता आणि पक्षाला मानणारा वर्ग हा सगळा तिथे उपस्थित राहावा म्हणून आज एक छोटीशी प्रचार सभा इथे घेतलेली होती. मला जे समोर दिसतंय ते मी सांगितलं. भाजपच नव्हे, काँग्रेसपासून सगळ्यांकडे ही अवस्था तशी आहे आणि तो प्रामुख्याने आहे. पण हा एक विशिष्ट पक्षाचाच प्रश्न नाही, हा बहुतेक प्रश्न आज लोकांचा सगळ्यांचा राहिलेला आहे. फक्त रिपब्लिकन पक्षाचा तळागाळातला पक्ष आहे आणि तो त्या पद्धतीने राबतो जो विचारावर पक्ष चाललेला आहे. आणि विचारावर हे चालत असताना त्याला कधीच आपल्या सैनिकांना, येणाऱ्या भीमसैनिकांना, कोणालाही कुठलीही गोष्टीचं प्रलोभन न देता ती येत असतात. हा माझा एक प्रकारे बाबासाहेबांच्या विचाराचा गौरव आहे असं मी समजतो. आढावा बैठक जागोजाग घेतली जाणार. बाबासाहेबांच्या विचाराचा पक्ष जो आहे त्या पक्षाची ताकद खऱ्या अर्थानं भरपूर आहे आणि तिच्यापर्यंत पोहोचण्याचं आम्ही दोन्ही अध्यक्ष आदरणीय कासारे साहेब आणि मी त्याचा प्रयत्न करतोय की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. आणि ही आलेली एक सुवर्ण संधी आहे की त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने प्रत्येक जाग्यावर बाबासाहेबांचा मानणारा, त्यांच्या विचारावर चालणारा, त्या पक्षाशी समर्पित असणारा माणसाशी संपर्क कसा साधता येईल म्हणून आपण प्रत्येक जागेवर बैठका लावू. सांगितल्याप्रमाणे पंधरा ते वीस हजारचा समुदाय तिथे येईल अशी आमची अपेक्षा आहे.
कार्यकर्त्यांना काय आव्हान?
कार्यकर्त्यांना एवढंच आवाहन करेन की त्यांनी व्यवस्थित तिथे यावं. खऱ्या अर्थानं तो कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तिथे येऊन खऱ्या अर्थानं तो यशस्वी करण्याचा प्रयत्न करणार वा एवढंच माझं आव्हान आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी रिपब्लिकन पक्षाचा अडुसष्टावा वर्धापन दिवस महाड या क्रांतीभूमीमध्ये चौदा तल्याच्या जागेवर त्या ठिकाणी करण्यात योजले आहे. खरं म्हणजे मुंबईमधून, महाराष्ट्रामधून सर्व प- कार्यकर्ते त्या कार्यक्रमाला येणार आहेत. रिपब्लिकन पक्षाचा वर्धापन दिवस आहे आणि मुंबईमधून त्यामध्ये मुंबईमध्ये मिटिंग चालू आहेत. मुंबईमध्ये पण आपल्या जास्त प्रमाणात मला वाटतं शंभरच्या आसपास मुंबईमध्ये बसेस गाड्या येतील, इतर कार्यकर्ते फोर व्हीलर वगैरे सर्व गाड्या येतील. आणि अशा पद्धतीने तीन ऑक्टोबर हा वर्धापन दिवस हा क्रांतीभूमी या ठिकाणी महाड आठवले साहेबांनी घेतलेला आहे. त्याला त्या त्या सभेचे जे प्रमुख नेते आहेत, कोकण प्रदेशचे अध्यक्ष प्रकाशजी मोरे जे आहेत, जे रायगड जिल्ह्याचे संपर्क म्हणून आमचे राहुलजी सोनावणे आहेत, नंतर महेंद्रजी धनगावकर आहेत, कोकण प्रदेश युवक अध्यक्ष आमचे सुशांतजी सकपाल आहेत आणि ह्या पनवेल या जिल्ह्याचे प्रमुख नेते मोनीश गायकवाड, आमचे राय कर्जतचे हिरामनजी आहेत, अलिबागचे सप्रेजी आहेत, त्यानंतर ह्या तालुक्याचे अध्यक्ष महानगरपालिकेचे विजयजी गायकवाड, विधानसभा अध्यक्ष. तर म्हणजे हा जो ह्या विभागामध्ये आज आमच्या तालुक्यामध्ये विभागामध्ये सर्व ठिकाणी ह्या मिटिंगा चालू आहेत. वर्धापन दिवसाची कशा पद्धतीने तयारी करायला पाहिजे आणि तो कार्यक्रम तीन ऑक्टोबर या दिवस आपण महाडमध्ये निवडलेला आहे. त्यानंतर चौदा ऑक्टोबर जो महाबोधी विहार हा जो दिवस आहे, हा विहाराच्या बाबतीत ज्या पद्धतीने आज त्या विहारमध्ये ते टेम्पल आहे त्या ठिकाणी चाललेलं आहे, त्यासाठी चौदा ऑक्टोबर हे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब आणि सर्व आंबेडकर चळवळीचे सर्व कार्य सर्व गट चालू आहेत. रत्नागिरीमध्ये चालू आहे, सिंधुदुर्गमध्ये चालू आहे, सर्व जिल्ह्यामध्ये या मिटिंगा चालू आहेत आणि अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात साजरा झाला पाहिजे हीच अपेक्षा आहे.